नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं GK Marathi या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आज आपण पाहणार आहोत जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न पहिला, 2024 साली असलेल्या लोकसभा निवडणुकीत किती जागा आहेत? ऑप्शन नंबर ए 500, बी 545, सी 550, डी 600. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 545. प्रश्न दुसरा, वायफाय 6 या तंत्रज्ञानाचा वापर कोणत्या उद्देशासाठी केला जातो? ऑप्शन नंबर ए इंटरनेट सुरक्षेसाठी, बी जलद इंटरनेट कनेक्शनसाठी, सी स्मार्टफोनमध्ये वापरासाठी, डी ऑडिओ व व्हिडिओ स्ट्रीमिंगसाठी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जलद इंटरनेट कनेक्शनसाठी. प्रश्न तिसरा, 2024 2025मध्ये भारतात होणारे G20 शिखर परिषद कोणत्या शहरात होणार आहे? Option number A Delhi, B Mumbai, C Bangalore, D Lucknow. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए दिल्ली. प्रश्न चौथा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? Option number A Jawaharlal Nehru, B Mahatma Gandhi, C Indira Gandhi, D doctor Babasaheb Ambedkar. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए जवाहरलाल नेहरू. प्रश्न पाचवा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? ऑप्शन नंबर ए अटलांटिक महासागर, बी भारतीय महासागर, सी पॅसिफिक महासागर, डी अटलांटिक महासागर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पॅसिफिक महासागर. प्रश्न सहावा, आपला इतिहास आपल्या हातात आहे हा विचार कुणाचा आहे? Option number A Swami Vivekananda, B Chhatrapati Shivaji Maharaj, C Mahatma Gandhi, D doctor Babasaheb Ambedkar.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न सातवा, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? ऑप्शन नंबर ए शुक्र, बी मंगळ, सी पृथ्वी, डी वृक्ष. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मंगळ. प्रश्न आठवा, कुंभमेळा कोणत्या शहरात आयोजित केला जातो? Option number A Varanasi, B Prayagraj, C Delhi, D Mumbai. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी प्रयागराज. प्रश्न नववा, महाराष्ट्र राज्याचे स्थापनेची तारीख काय आहे? ऑप्शन नंबर ए 15 ऑगस्ट 1947, बी 1 मे 1960, सी 26 जानेवारी 1950, डी 1 नोव्हेंबर 1956. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 1 मे 1960. प्रश्न दहावा, कैलास पर्वत कोणत्या राज्यात स्थित आहे? Option number A Uttarakhand, B Himachal Pradesh, C Ladakh, D Tibet. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी तिबेट.